देशात monsoon साठी पोषक वातावरण तयार झाले. एकतीस मे रोजी monsoon केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान आज मुंबई आणि पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज मुंबई आणि पुणेकरांची उकाड्यापासून सुटका होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. एक ते पाच जून दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. एक ते पाच जून दरम्यान या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोणता आहे तो भाग पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. एक ते पाच जून दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईसह कोकण, मराठवाडा एक ते पाच जून दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ओढे, नदी नाले वाहतील असा अंदाजही डख यांनी वर्तवलाय. त्यामुळे आता या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. दरम्यान monsoon महाराष्ट्रात कधी दाखल होणार याबाबतची माहिती देखील पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. आठ जून नंतर राज्यात monsoon दाखल होणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. पण त्यापूर्वी एक ते पाच जून दरम्यान राज्यात चांगला पावसाचा इशारा पंजाबराव डख यांनी दिलाय. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असल्याची माहिती डख यांनी दिलेली आहे. तर सुरुवातीला राज्यातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद,लातूर, बीड, परभणी, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, धुळे, संगमनेर, नाशिक, जालना, यवतमाळ, जळगाव या भागात एक ते पाच जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. पश्चिम विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर पूर्व विदर्भात देखील सहा, सात आणि नऊ जून दरम्यान चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. दरम्यान या पावसाच्या आगमनापूर्वी शेतकऱ्यांनी त्यांची सर्व शेती कामं उरकून घ्यावी, तसंच वादळी वाऱ्याच्या बाहेर पडू नये अशा काळात योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.